चला हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर चला आज बघा आमच्या इकडे किती पाऊस चालू जोरात. हा बघा रात्रीपासून कंटिन्यू पाऊस आहे असा. आणि आज आहे दीपावशा, त्यासाठी आज आपल्याला दे आपले जे दिवे आहेत ते सगळे मी इथं काढून ठेवले. बारीक सगळे दिवे काढायचे, दोन समय, त्याच्यानंतर सतल, आपल्या देवाचा दिवा, ते ते मी इथं साफ करणार आहे. आणि जे आपले देव आहेत ते तिकडं आपण जिथं आपण देव बसवतो त्या ठिकाणी साफ करणार आहे. ते पण पितांबरीने करणार आहे. ते पण कशी करते मी ते बघा. चला आता मी करते दिवे साफ. चला तर हे बघा पितांबरी घेतली मी. पहिले सगळे ओलं करून घ्यायचे. हे आता पहिले घासून घेणार आहे, मग नंतर देव त्याच्यात आंघोळ घालते देवांना. छोट्यापासून चालू करू पहिले. तर तुमच्या इकडे कशी असते दीपावशा ते सांगा. आणि आमच्या इथं काय होतं, संध्याकाळी ना नॉनव्हेज बनतं. मग हे आपले दिवे वगैरे मग आम्ही नाही खात दोघं, पण मग बाकीचे तिघं खातात नाही, मग त्यांच्यासाठी नॉनव्हेज बनतं. तर मग त्यासाठी आपले हे जे सकाळचं काम आहे देवा वगैरे देवांना स्वच्छ करणं, परत दिवे हे मी सकाळीच करत असते. आणि दीप प्रज्वलन म्हणलं तर फक्त म्हणजे आता ते अन्न दुपारी आणलं ना तर त्यांचे ते जे आपलं जे शिजायला टाकतात ना तर त्यांचं ते टाकून घेतात. पण मग मी जेव्हा माझे दिवे वगैरे सगळे पेटवून होतात ते होतात त्यावेळेस मग मी हात लावत असते, म्हणजे मसाल्याला वगैरे. मी चूल चालू असले की भाजून ठेवलेलं आहे सगळं, पण मग ज्यावेळेस बनवायला लागायचं तर सगळं आपले आपलं आधी रेडी राहायचं आणि नंतर मग हे करायचं. तर हे आता एक एक साफ करून घेते मी. हे खूप दिवसाचं वापरत होते मी दिवा, त्यामुळे असा दिसतोय. तर आता हा धुतलाय मी, हे बघा हा थोडासा ते ह्या इथं ठेवायचा. त्यानंतर समई घेऊया. काही चिंच वगैरे लावतात पण मला नाही आवडत, त्यामुळे मग मी हेच लावत असते. तर तुम्ही कशाने घासतात हे नक्की सांगा कमेंट करून. मी तर यानेच घासत असते.
दीपा दीप अमावस्याचा व्हिडिओ मी शॉर्टमध्ये टाकेल, तर शॉर्टमध्ये नक्की बघा. चला दिवे वगैरे साफ करते मी. हे बघा मी सत्तल घासते आता. दिवे झाले माझे घासून. हे थोडंसं हार्ड आहे घासायला, हे लागायची वगैरे भीती वाटते, त्यामुळे हळूहळू आपलं आतमध्ये घासायचं, बाहेर ना हळूहळू घासायचं. घासून घेते मी. हे बघा आपलं सत्तल पण झालेलं आहे घासून. चला आता सगळं सुक्या कपड्याने पुसूया.
कर मम्मी.
चला आपण एक एक पुसून घेऊ आता हे आणि सुकायला ठेवायचे. हात नाही लावायचा बच्चा,
Hello friendship day. Babu,
हम्म.
ते दे ग तू
मम्मी
hello friendship day.
हात सुकवायचा.
Mamma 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 mamma.
I हे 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 हां नको दादा, हात नाही लावायचा, ते घाण होईल मग.
लवकर का बरं?
हे बघ एवढे चांगली घासून
हम्म. इथं थोडीची ना.
नाही, हे अशी सुकायला ठेवून द्यायची ती.
मग का करायला मम्मी? हे हे बघ, हे धुणं मी दे, मी दे ना, मी मी then.
सगळंच सगळंच सगळंच. हां तू दे, याचं तर काम पाहिजेच मध्ये मध्ये.
हे
याने जर काम केलं नाही
कोणाचे मम्मी? मग कोणाचे? मग कोणाचे?
दे दे तर आपले.
आपले.
येस
हे बंगे, हे बंगे.
थांब ना, पुसू तर दे ना मला, दे.
मम्मी पाणी.
हा दिवा माझ्या खूप आवडीचा आहे. हा दिवा मी मॉलमध्ये गेलते एक, आता मला तिथं आवडला होता म्हणून मी घेतला होता.
मग कधी कधी घेतला होता?
लई दिवस झाले, तू नव्हता तेव्हा. हे बघ त्याला खाली अशी वाटी पण आहे, असं असं ठेवता येतो.
ना आता
हे बघ हे बघा असं बसतो तो, असं आहे. आणि आपले देव आता हे आपले सगळे दिवे स्वच्छ झाले आणि आता आपल्याला देवांना आंघोळ घालायची. चला तर हे बघा आपण सगळे देव घेतलेले आहे इथं.
मम्मी
आता चला एक एक घासूया. चला चला
मम्मी मम्मी हे बघ.
पाणी टाकून घ्यायचं.
मम्मी ब मम्मी ब मम्मी ब मम्मी हे बघ.
होय होय शांत बस.
क्लिनिंग केले मला दीदी. मम्मी मम्मी
चिऊ तर हे बघा आपला जो टाक आहे ना, तर ह्या टाकाला आहे ना, ज्या आतमध्ये हे असतं ना, याला नाही लागू द्यायची पितांबरी, हे साईडनं घासायची फक्त. जे आपल्याला तांब्याचं असतं ना ते. हे बघा दाखवते मी.
मम्मी याला पण ना दे मम्मा अजून देव होते ना हे देव आहे नाही सांगितलं तर.
तर हे बघा आपलं व्यवस्थित घासून झालेलं आहे. तर हे बघा आपले देव सगळे स्वच्छ झालेले आहे. हे बघा, चला आता हे आपल्याला देवाऱ्यात मांडायचे, मांडते मी आता.
नाही जातो.
तर हे बघा आपल्या देवांचं व्यवस्थित हे करून घेतलेलं आहे मी. हे बघा, आणि आत्ता फक्त अगरबत्ती लावलेली आहे, कारण दिवे आता घासलेले आहे ना, मग संध्याकाळी सगळे इथं आपली इथं जागा आहे ना, तर इथं ठेवायचे, काही इथं याच्यावर ठेवायचे, सगळीकडे लावायचे मग व्यवस्थित देवाऱ्यामध्ये. फुलं वगैरे तर काय आज भेटणार नाही, कारण आज खूप पाऊस चालू आहे प्रमाणाच्या बाहेर, त्यामुळे आज काही नाही, बाहेर जायला चान्सेस नाही. तर चला मग आजचा क्लिनिंगचा, आपले देवाची क्लिनिंग आणि दीपामावस्येची क्लिनिंग कशी वाटली हे नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि संध्याकाळची दीपामावस्येचं पूजन केल्यानंतर शॉर्ट बघायला विसरू नका. चला तर बाय बाय.